जय शिवराय, जय भीम, जय लहूजी. मी अशोक रामचंद्र पाटोळे, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर. काल परवा जिल्हा परिषदचे आरक्षणाची सोडत झाली आणि रोपळे गट राखीव झाला महिलेसाठी. म्हणूनसाठी मी चळवळीत असल्यामुळे मी 4-5 गावामध्ये दौरा केला. त्या 4-5 गावाच्या जनतेचं म्हणणं येतं आहे की अशोक पाटोळे, तुम्ही तुमची पत्नी उभा करावी व आम्ही तुम्हाला भरघोस मतानं विजय करू, असं आग्रहक्काची मागणी जनतेतून होत आहे. म्हणूनसाठी जनतेच्या आग्रहक्कामुळं उषाताई अशोक पाटोळे यांना मी जिल्हा परिषदला उभा करत आहे व जनतेच्या कामासाठी मी त्यांना जिल्हा परिषदमध्ये पाठवत आहे. या कामाची, माझ्या कामाची पोच म्हणजे सातत्यानं मी जनतेसाठी झगडत असल्यामुळं व जनतेची कामं करत असल्यामुळं पशुसंवर्धन खातं असेल, याच्यामध्ये गाई म्हशी असतील, त्या गाई म्हशीसाठी 77 प्रकरण घरकुलासाठी मार्गदर्शन असतं. निराधार महिला फॉर्म घेऊन फॉर्म ऑनलाईन करून त्यांना पैसे पाठवण्यापर्यंत आपण घरापर्यंत जाऊन त्यांची सेवा करतो. पुन्हा घरकुलासाठी आपण जागा सरकारी देण्यासाठी कसोटीचा प्रयत्न करून अलग म्हणूनसाठी शिवसाहेबांच्या ऑर्डरी काढल्या गेल्या महिन्यामध्ये आणि त्यामुळं जनतेचं कौल आहे. रोपळे गावाला 100% तिकीट या बारीच्यानं आम्ही घेणारच. गेल्या बारीच्यानं मेंढापूर विभागाला पंचायत समितीचं तिकीट दिलं, ईश्वर वटारला बारक्या गावाला सुद्धा जिल्हा परिषदचं तिकीट दिलं. आता या बारीच्यानं इच्छा आहे की रोपळ्याला जिल्हा परिषदचं तिकीट घ्यावं असे सर्व नागरिकातून, म्हणूनसाठी जनतेच्या आग्रहामुळं मी रोपळ्यातून उभाच राहणार. जिल्हा परिषदचं तिकीट मला मिळालं पाहिजे ही पक्षाची जबाबदारी आहे आणि पक्षानं माझा विचार करावा यासाठी मी आज सर्व लोकांना किंवा सर्व पुढाऱ्याकडे सुद्धा मागणी केलेली आहे. माझं नाव दिलेलं आहे, सर्व नेते मंडळीकडे गावामध्ये रोपळ्यामध्ये दिलेलं आहे. आणि रोपळ्याचा असं आहे की रोपळ्याचा उमेदवार असणं असं जनतेतून मागणीच होत आहे आणि त्यामुळं मी उषाताईला जिल्हा परिषदचं नाही जरी तिकीट मिळलं तरी उषाताईला आपल्या जनतेच्या सेवा करण्यासाठी त्यांना पंचायत समितीच्या गणातून उभा करणारच.